व्यक्तीनं आता आपल्याला मरण दिसायला लागलंय असं जर वाटायला लागलं तर त्यानं परमात्म्याचं नामस्मरण करावं. पण गोंधळ एक आहे बरं का दादा, गोंधळ एक आहे. ज्यानं आयुष्यभर भजन केलं असतं ना त्याच्या तोंडाला मरायच्या टायमाला देवाचं नाव येते. अगा मा येतच नाही. मग पोरं म्हणायला असते तर बाबा नाना रामकृष्ण हरी म्हणा, अगा मायो नाना रामकृष्ण हरी म्हणा, बाबो बाबा वन मायो वन बाबा वन मायो, ह्याच्या पलीकडं दुसरं नावच येत नाही तोंडाला. हा का? दुनियाचं पाप केलेलं असते. 2-3 तासाचा पेपर सोडवण्यासाठी वर्षभर अभ्यास करावा लागतो, तेव्हा बी पूर्ण पेपर सुटल याची गॅरंटी नाही. मग देवाचं नाव मरायच्या वेळेला तोंडाला येण्यासाठी त्याला सुद्धा अगोदर काहीतरी करावं लागत असेल ना. बरोबर बोलतोय का? हो बरोबर बोलतोय का? तर उगाच विनाकारण कसं देवाचं नाव तोंडाला येईन का सांगा बरं आई? येणार नाही ना. मग मरणासन्न व्यक्तीनं परमात्म्याचं नामस्मरण करावं. पाचवा प्रश्न. सहावा प्रश्न, धर्म कुणाच्या आश्रयाने या ठिकाणी राहतो? तर त्याचं उत्तर असं आहे की धर्म हा कुणाच्या आश्रयाने राहतो? तर धर्म त्या ठिकाणी परमात्म्याच्या आश्रयाने राहतो. कारण यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदास्माकं सृजाम्यहं पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थात धर्म रक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना, म्हणजे भक्ताचं रक्षण, दुर्जनाचा नायनाट आणि धर्माची संस्थापना आहे. तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. धर्म हा देवाच्या आश्रयाने त्या ठिकाणी राहतो. असे 6 प्रश्नाचे उत्तर दिले आणि प्रथम स्कंद या ठिकाणी पूर्ण झाला. गोपाल कृष्ण भगवान की द्वितीय स्कंदाला प्रारंभ होत असताना द्वितीय स्कंदामध्ये त्या ठिकाणी चतुश्लोकी भागवताचं वर्णन आलं.
जय.
चतुश्लोकी भागवत एक 4 श्लोक त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं त्या 4 श्लोकाचं व्यासांनी त्या ठिकाणी 18,000 श्लोकामध्ये त्याचा विस्तार केला गेला. आणि आता दुसऱ्या स्कंदामध्ये पुन्हा 3 प्रश्न आहेत, पुन्हा 3 प्रश्न आहेत शौनकादी ऋषींचे सूत ऋषींना. पहिला प्रश्न आहे की सुतांचे गुरु कोण? सुतांकडे कुठून आलं? तर म्हणले सूत महर्षीकडून हे ज्ञान व्यास महर्षीकडून सुतांकडे आलं. कुणाकडून आलं? व्यासाकडून. व्यासांकडून सुतांकडे आलं, बरोबर आहे का नाही? मग व्यासांकडून सुताकडे आल्याच्या नंतर हे व्यास नेमके कोण आहेत त्याच्याबद्दलचा विचार सांगा. आणि व्यासांनी हे ज्ञान शुकाचार्याला कसं सांगितलं? ऐकताय तुम्ही लक्ष देऊन. व्यासांकडून हे व्यासांनी हा ग्रंथ तयार केला, बरोबर आहे का नाही? मग हे व्यास कोण आहेत? व्यासांनी नेमकं कुणाच्या आज्ञेने भागवत लिहिलं? प्रश्न 1. व्यासांनी नेमकं कुणाच्या आज्ञेने भागवत लिहिलं ते आम्हाला सांगा. व्यासाकडून शुकाचार्याकडे कसं गेलं हा दुसरा प्रश्न, आणि शुकाचार्याकडून राजा परीक्षितीकडे कसं गेलं हा तिसरा प्रश्न.
हे लक्षात तुमच्या? तीन मुद्दे. आता हळूहळू लिंक लागन तुम्हाला आता, बरोबर आहे का नाही? तीन मुद्दे. एक पहिला मुद्दा की व्यास नेमके कोण आहे, व्यास कोण आहे? तर व्यासांबद्दल विचार करत असताना लिंक लक्ष द्या, पाराशर नावाचे ऋषी आहेत. कोणते ऋषी? पाराशर. पाराशर नावाचे ऋषी आहेत. आणि पाराशर नावाचे ऋषी त्या ठिकाणी तीर्थयात्रा करत होते, भारताचं पृथ्वीचं भ्रमण करत होते. आणि त्यांना कळत होतं की परमात्मा, त्यांना भविष्य कळत होतं. त्यांच्याकडे होरा होता, होरा. ते होरा म्हणजे काय त्यांना त्याच्यातलं कळत होतं. त्यांच्या लक्षात आलं की परमात्मा अवतार घेण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. आलं लक्षात तुमच्या? परमात्मा अवतार घेण्याची वेळ जवळ आलेली आहे. आणि आता भ्रमण करत असताना या कडेवरून त्या कडेला समुद्राच्या पलीकडे त्यांना जायचं होतं. समुद्र किनाऱ्यावर गेले. कोण? माझा आजा. मग कोण सांगा ना, कोण? अर्ध तरी सांगा. अरे तुम्ही एवढे पैसे देणार आहे, तुम्ही बोला राव, असं काही करू नका, तुम्ही फुकट जातील पैसे तुमचे विनाकारण. खरं सांगतोय. कोण? पाराशर. कोण? आ पाराशर ऋषी. पाराशर ऋषी त्या ठिकाणी गंगेच्या पलीकडे त्यांना जायचं होतं. मग ते गेले तिथं. तिथं गेल्याच्या नंतर नाव होती पण नावाडी दिसत नव्हता. नाव दिसत होती पण कोण दिसत नव्हता? नावाडी दिसत नव्हता. काय करावं काही समजत नव्हतं त्यावेळेला. नावाडी नव्हता पण नावाड्याची मुलगी होती त्या ठिकाणी. तिला आवाज दिला, ए मुलीकडे, नाव काय? तिनं सांगितलं माझं नाव सत्यवती आहे. काय नाव आहे? सत्यवती. पाराशराने सांगितलं मला गंगेच्या पलीकडे जायचंय, तू पलीकडे सोड. तिनं त्या ठिकाणी सोडायला सुरुवात केली. यांचं वय 50-60 वर्षाचं वय असेल, ऋषी होते पाराशर 60-65 वर्षाचं, आणि मुलीचं वय अवघं 19 वर्षाचं वय होतं. लक्ष द्या. आणि पलीकडे नेत असताना मध्यभागी ज्यावेळेला ती जहाज गेली, नाव गेली, मध्यभागी गेल्याच्या नंतर लक्षात आलं पाराशरांच्या की परमात्मा अवतार घेण्याची वेळ झालेली आहे. कारण होरा कळत होता ना त्यांना, देवाचं कळत होतं सगळं. आणि भगवान त्या पाराशरांनी सत्यवती नावाच्या मुलीला विनंती केली की हे मुली, तू काय कर, तू माझ्या मुलाची आई हो आणि परमात्म्याला तुझ्या उदरामध्ये जागा दे. तिनं सांगितलं, बाबा मी तुमच्या मुलीच्या वयाची आहे, तुम्ही माझ्याशी कसा व्यवहार करताय, तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलताय ते? माझं कौमार्य जाईल, लग्नाच्या अगोदरच मला मुलगा जर झाला तर लोक काय म्हणतील, तुमचं वय कुठं, माझं वय कुठं, काही विचार करा. विचार काही केला नाही. परमात्मा अवतार घेणार होता ना, म्हणून एखाद्या वेळेला देव जोडे तरी करावा अधर्म. देव जर मिळत असेल तर अधर्म करायला काही हरकत नाही. पाराशर आणि सत्यवतीचा समागम त्या ठिकाणी समुद्रामध्ये झाला. ऐकताय माझं बोलणं तुम्ही? समुद्रामध्ये समागम झाला आणि त्याच्यानंतर पाराशराचा गर्भ सत्यवतीच्या उदरामध्ये त्या ठिकाणी राहिला. सत्यवती गर्भवती झाली आणि पलीकडे एका आश्रमामध्ये एका सुंदर मुलाला, काळा सावळा मुलगा, आणि त्या ठिकाणी त्या मुलाला जन्म दिला. 12 वर्षाची मूर्ती प्रगट झाली, 12 वर्षाची. म्हणून त्यांचं नाव आहे कृष्णद्वैपायन असं नाव ठेवलं. व्यासांचं नाव काय? कृष्णद्वैपायन. काळे सावळे कृष्णासारखे होते म्हणून कृष्ण, आणि 12 वर्षाचे प्रगट झाले म्हणून द्वैपायन, म्हणून कृष्ण द्वैपायन. आणि ते अतिशय ज्ञानी असल्यामुळं त्यांचं नाव ठेवलं व्यास. बोलिये व्यास भगवान की. व्यास महर्षींचा त्या ठिकाणी जन्म झाला. आणि व्यास महर्षींचा जन्म झाल्याच्या नंतर ऐकताय लक्ष देऊन, आता व्यास कुठून आले लक्षात येईल. व्यासांना त्या ठिकाणी पाराशराने विचारलं, तुला हे बाळा, तुला आई बरोबर जायचं का वडिलाबरोबर जायचं सांग, तू कुणाबरोबर जाणार आहेस, तुझं तुझ्या हातात आहे. आणि आईनं सुद्धा त्या ठिकाणी वचन घेतलं होतं की माझं कौमार्य मला परत पाहिजे, पण मुलगा झाल्यामुळं मुलामध्ये एवढा जीव गुंतला गेला की तिला ते कौमार्य परत घ्यायची इच्छा झाली नाही. आणि मुलाला विचारलं तुला कोणाबरोबर राहायचंय, तर साहजिकच मुलगा कोणाचं नाव सांगणार? आईचं. पण हा मुलगा वेगळा होता. या मुलानं सांगितलं, आई तू एका कोळ्याची मुलगी आहेस, तू कुणाची आहेस? कोळ्याची आहेस, आणि तुझ्यासोबत जर आलो तर आयुष्यभर मला मासेच धरत बसावं लागेल, मला बाबाबरोबर जायचंय, त्यांच्याबरोबर गेल्याच्यानंतर वेदाध्ययन तरी होईल, साधना तरी होईल, नामस्मरण तरी घडेल. आणि म्हणून व्यास महर्षी आता त्या ठिकाणी त्या व्यास महर्षी पाराशर नावाच्या ऋषीबरोबर शाम्यप्रास नावाच्या आश्रमामध्ये आले. नाव लक्षात राहतील का? शाम्यप्रास नावाचा आश्रम आहे व्यासांचा. त्या शाम्यप्रास नावाच्या आश्रमामध्ये आले आणि आश्रमामध्ये आल्याच्या नंतर बसले. अनेक पुराण व्यासांनी लिहिले, अनेक ग्रंथ लिहिले. असं म्हणतायत की 17 पुराणं लिहिली. किती पुराणं लिहिली? 17. ताई 17 पुराणं व्यासांनी लिहून पूर्ण केले. आणि व्यासांनी लिहिल्याच्या नंतर तरीही व्यास महर्षींच्या डोळ्यासमोर थोडीशी नाराजी दिसत होती, चेहऱ्यावर काही समाधान वाटत नव्हतं, नाराज नाराज होते व्यास महर्षी. विचारलं गेलंय काय झालं असेल नारदांच्या त्या व्यासांच्या नाराजीचं कारण काय असेल, काही कळत नव्हतं. व्यास नाराज होते. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी ब्रह्मनाद ऐकू आला, विण्याचा आवाज, हातामध्ये चिपळ्या आणि त्या ठिकाणी उंच शेंडीचा चिपळ्या हातात घेतलेला आणि विणा हातात घेतलेला आणि भजन करत एक आवाज कानावर पडला. तो आवाज कुणाचा होता ऐका.